दस का एक, दस का एक, दस का एक.
झालं ते दहा वेळा नको करू. गोल लागली मला तुझं ऐकून.
हम सृष्टि का सौंदर्य, ए सृष्टि सौंदर्य देख सकते हैं. आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. माझा हात बघा कसा आडवा तिडवा करतो. मी किती कष्ट करतोय, तुम्हाला समजतंय कष्ट. आई शपथ, काय भारी दृश्य आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही पोहोचले माथेरानच्या इथे, माथेरान रेल्वे स्टेशन मार्केटच्या इथे. इथे असं आहे की आपण जी काही गोष्टी खालती घेऊ शकतो ना.
चांगलं
आमचा वेफरचा पुडा चोरला माकडाने, आमच्या माकडाने चोरला या माकडाने चोरला आमचा वेफरचा पुडा. आमचे बारा रुपये गेले,
यार, व्हिडिओ नाही काढलास ना तू?
आमचे बारा रुपये निव्वळ गेले माकडामुळे. या माकडीने वेफर तो उडवून टाकला. हिने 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 उडवला.
काय टाकलं? का ते पण सांग.
का टाकलास? अरे तो मला माझ्या प्रजातीतला कुठं आला इकडे?
चला ऊन व्हिडिओ नाही काढला.
तो बघा, तो माकड आमचा वेफर खातोय. भावा पचणार नाही तुला भाई, बारा रुपये घालतोस आमचे, पचणार नाही, चोरलायस तू भीक मांग्या. तिथून थोडं पुढे आलो ना की सगळे लाईनीत ना हॉटेलच हॉटेल आहेत सगळे.
मार्केट.
हा मार्केट पण तर आहेच रे, पण हॉटेल पण आहेत रे. म्हणजे आपण असं खाऊ शकतो. म्हणजे माझ्यासाठी तरी चांगलं व्हेज हॉटेल्स पण आहेत इथे, आहे की नाही? हे तुमचं काय सुद्धा श्रावण आहे की नाही?
श्रावण असणार ना.
असणार ना, म्हणजे काही काही लोकांचे नसतात.
आहे श्रावण दरवर्षी असत.
हाय बोलतात आणि गपचूप खातात बाहेर जाऊन.
आम्ही नाही खात श्रावण मध्ये.
हा काय नाही खात
नाही खात श्रावण मध्ये आम्ही.
पक्का?
हा पक्का.
ठीक आहे. तर अजून बरे बरेच स्पॉट्स आहेत पुढे, आपण आता ते सुद्धा बघणार. माझी चार्जिंग सुद्धा डाऊन झाली आहे, एवढ्यातच डाऊन झाली आहे. मी इथे मला वाटलं का आम्ही पोहोचलो, नंतर पाहिलं तर भाई अजून अर्धा पण नाही चाललोय आम्ही.
मार्केट आलाय.
गार्डन व्ह्यू, कुठला गार्डन व्ह्यू आहे?
अरे इकडे वीस वाली पाण्याची बॉटल पंचवीस ला आहे आणि दहाचे वेफर बारा आलाय.
चांगला आहे, चांगला आहे. झालं मगाशी बोलून झालं माझं ते.
झालं ना, मग आम्ही आता खर्च नाही करणार.
आता आता
रेंज पण
चना वेळ आणणार, चना वेळ घार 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 मिक्स करणार आणि खाणार.
चना भेल बनवणार आहे, पराठे खाणार आहे. बघा तुम्ही पुढे पुढे बघा काय काय खाणार आहे आम्ही.
पराठे देऊ, पराठे देऊ.
कुठला पॉईंट रे मी विसरवायचं?
खंडाळा खंडाळा खंडाळा
खंडाळा, खंडाळा पॉईंट. आम्ही पोहोचलोय खंडाळा पॉईंट मध्ये.
हे मला वाटतं असेच पॉईंट आहेत आपल्याला सगळे घेत जायचे.
हा
पॉईंट घ्यायचे परत. सभ्य सफर आहे, सभ्य सफर आहे, पॉईंट
मग आपल्याला मग आपल्याला जेवण भेटणार फ्री मध्ये. पॉईंट.
ए नाही, जेवणामध्ये काय आहे?
घ्यायचे. काय
अरे यार, चल जेवणामध्ये काय?
जेवणामध्ये का?
चना भेल, चना भेल. दस का एक, दस का एक, दस का एक.
सांगून लागली मला तुझं ऐकून.
ए खाऊ नको मग. ए ए, निखिल ब्लॉगचे पार्ट दोन कर, एक पार्ट वन एक पार्ट टू असा सगळं.
आणि एका पार्टमध्ये घेऊच नको.
एका पार्टमध्ये सगळं नाही येणार.
एका पार्टमध्ये घेऊच नको. पाच दोन.
छोटे छोटे धबधबे.
ए तो कुठे गेला दुसरा निखिल कुठे गेला?
आम्हाला ते सांगितलंय की दुर्बीण लावून सारे सृष्टी सौंदर्य देखिए. आमच्याकडे दुर्बीण आहे, त्यांच्याकडे नाही, त्यांचा फॉल्ट आहे.
खूप मोठी आहे.
आहे की नाही बाबा?
आमच्याकडे आहे दुर्बीण आहे, दुर्बीण आहे.
आमच्याकडे दुर्बीण आहे, त्यांच्याकडे दुर्बीण नाही आहे.
स्पेक्स आहेत,
हे तुझ्याकडे गॉगल आहे, दुर्बीण नाही. आमच्याकडे दुर्बीण आहे.
प्रॉपर दुर्बीण आहे.
हम हम सृष्टि सौंदर्य देख सकते हैं.
चार डोळे, चार डोळे.
हम सृष्टि का सौंदर्य, ए सृष्टि सौंदर्य देख सकते हैं.
आपको दिख रहा है?
हाँ, ये देखो.
ये देखो, फोटोग्राफर अँड मॉडेल.
सृष्टी सृष्टी सौंदर्य देखिए.
सृष्टी कोण पोरगी नाहीये, सृष्टी कोण पोरगी नाहीये, ती
सृष्टी पोरगी नाही आहे. आम्ही ह्या सृष्टीबद्दल म्हणतोय.
निसर्गाची सृष्टी, निसर्गाची सृष्टी असते ना.
निसर्गरम्य वातावरण, सध्या ऊन आहे, आम्ही काळे झालो.
ए ये ना, ए ही बॅग लाव.
नेक्स्ट स्पॉट मध्ये आप नेक्स्ट, अरे यार,
Point cut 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 cut.
Next पॉइंटला भेटू आपण.
नेक्स्ट स्पॉट मध्ये आपण भेटूया.
लावजा.
आता One Tree Hill, One Tree Hill.
म्हणजे कांशी
ए माकड खेळतोय तो माकड. मला मेन काय वाटतं माहिती, ते कोणीच नाही.
त्या साईडला वन ट्री हिल पॉइंट आहे आणि या साईडला आहे शार्लोट लेक. ह्या साईडचे जे आहेत, ह्या साईडचे ते एक एक किलोमीटरवरती आहेत, इकडचे आहेत ते दोन किलोमीटरवरती आहेत. तर
नाही नाही, इथून आहे ना ते चार्लोट पॉईंट,
तर आम्ही एक किलोमीटरवरती जाणार, कारण
त्यांना बघू ना.
चला इथून जाऊया.
म्हणलं तो चार्लोट चार्लोट लेक तिथे त्या साईडलाच आहे.
कारण थोडी बघा सगळ्यांची
एनर्जी, मी चालू शकतो. एनर्जी sting
काय energy, Sting energy.
sting.
पण तरी सुद्धा आम्ही इथूनच जाणार.
ए त्यांना विचार ना, ए त्यांना विचार ना इकडे आहे.
काय जायला.
अरे तर कन्फर्म कन्फर्म कर ना.
चला, आता आपण Charlotte Lake, Charlotte Lake, Charlotte Lake. लगेच वॉटरफॉल. हा,
वॉटरफॉल, वॉटरफॉल.
चड्ड्या आणलाय का? चड्ड्या, ए चड्ड्या आणलाय का तुम्ही?
नाही रे,
होय होय पोरांनो, चड्ड्या आणला का?
विषय आहे का?
हा?
चड्डा नाही, चड्डा.
ले डॅम आहे ना, ते डॅम आहे की लेक आहे पुढे?
इथं थांब, मी घसरगुंडी खेळून आलो. लेक डॅम काहीतरी आहे.
Waterfall, waterfall.
Waterfall
Sorry, my mistake, गलती से मिस्टेक हो गया.
fall for water not her.
हा रस्ता आहे ना इथे, गार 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 वाटतंय.
थंड वाटतंय ना एकदम. फोटो काढायचे कोणाला अजिबात नाही चाल वॉटरफॉल वरती पुढे पुढे
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. जंगल बघ, जंगल बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हे दाखव ना, हे दाखव, मारू दाखव.
आईला मी काय वारू ते बघितलं?
झूम कर, झूम कर.
झुम झुम घे, झुम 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 के जरा
झूम बिम नाही. चल चल, बघ बघ का तोंडी.
थंड वाटतंय गाईज, खूप खरं थंड वाटतंय, चांगलं वाटतंय. बरं उन्हात ना जातो, सावलीत जातो जरा बरं वाटतंय. बघू पुढे.
गार डोंगराची हवान बाय बाय सोसन गारवा, गार डोंगराची हवान बाय बाय सोसन गारवा. बस एवढंच येतं आम्हाला.
आवाज घुमतोय रे.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, तना ना नाच रे मोरा.
काळा काळा कापूस, काळा काळा
ए ए काळा काळा कापूस पिंजला रे,
आता तुझी बारी, मी काळी फुलं पिसारा.
नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. माझ्या समोर काय आहे? काय आहे भाई? मला वाटतं शार्लोट लेक मध्ये मी पोहोचलेलो आहे. शार्लोट लेक. आम्ही पोहोचलोय पिसरनाथ मंदिर, माथेरान.
शंकर देवाचं आहे ना.
चला मंदिरात दर्शन घेऊ, दर्शन घेऊ, दर्शन.
पाऊस आला तर वाटत नाही.
माझा हात बघा कसा आडवा तिडवा कर. मी किती कष्ट करतोय, तुम्हाला समजतंय कष्ट? थोबाटा बंद ठेव, काळं झालं ते. चल फुट. आता मी तुम्हाला घंटी वाजून दाखवतो. हे माझी बारी पाहिजे. दर्शन झालं आमचं.
ए नकावलं नकावलं खा.
वाईच वाईच खावा.
नकावलं.
वाईच पण नाही बोलतात.
तुमका वाटतं मी वॉइस खातलोय?
खावं लागतं आता, तुला खावं लागतं आता.
तू राक्षस.
इकडे पण माकड आहेत हा.
महिला माकड का बोलताय पण?
काढ अप्पू पराठे.
काढ काय काय हे बघ तिकडे आहेत.
पराठे ते बघ त्याच्यात पण
असं नको करू.
ते माझे आहेत. चला लागतंय. आम्ही आता लॉर्ड्स पॉइंट कडे आहे. पाऊस पण सुरू झालाय.
होणार तर कंटाळा आला.
त्या साईडला लेक आहे. पहिला आम्ही लॉर्ड्स पॉइंट बघणार. त्याच्या हाताचं खातोय मी.
तू वरचं जॅकेट घाल ना, खालचं तर भिजणारच ना तुझं.
लॉर्ड्स पॉइंट बघून मग आपण पुन्हा इथे येणार.
पराठा दे ना.
हे काय लेक आहे ना, लेक बघायला. माझ्या मागे आहे लॉर्ड्स पॉइंट. असं उभं राहून दाखवणार.
मग दिसेल तुम्हाला.
भाई साहब,
हा मत कर, एक फोटो काढ. ई, पडला फोटो. पडणार होता आता. काय वाटतं बघायला खूप. हा आता लूज पण आहे.
आमचा बघा बॅग हँडल बॅग हँडल करतोय भाई. स्टँड, बॅक स्टँड आहे, बॅक स्टँड, कपड्याचा स्टँड.
फोटो
शार्लोट लेक
धबधबा.
किती भारी आहे. इथे छोटासा धबधबा आणि पूर्ण
काय टाकतोय ब्लॉगरची. चल चल, झालं झालं.
त्या लोकांना घाई लागली आहे.
आलोय कुठे?
त्या लोकांना घाई लागली आहे.
चार्लोस लेकला. चार्लोस Charlotte लेकला.
Charlotte lake, Charlotte lake, Charlotte लेटला आलाय, चार्लोट लेटला.
चॉकलेटला आलं. हे पाणी तुम्ही पिऊ शकता. तुम्ही काही पिते पाणी. ही पडली असती आता. वगैरे मोबाईल पडेल ना.
पाहिलात ना तुम्ही?
बघा असं असतं म्हणून आम्ही घेऊन येत नाही कोणाला.
पाहिलात ना? आमच्या पोरी आहेत ना, आमच्या इथल्या पोरी एक नंबरचे येडे आहेत. हे बघा बालिश दिमाग, हे बघा.
ए थंड आहे.
आता नेक्स्ट आता नेक्स्ट स्पॉट. माझी बोबडी जरा ओळायला लागली आहे.
पाय गळत आलेत आमचे आता, तरी पण आम्ही थांबणार
मगाशी गेली ना.
झुणका भाकर खाऊन
नाही, आम्ही चालत राहणार.
भेटू नेक्स्ट स्पॉटला.
एक आत्ती आम करता
आतमध्ये मासे सुद्धा आहेत. हा बघा, हा बघा, कुठे याच्यात दिसतच नाही. तुम्हाला दिसतोय का?
तेव्हा तेव्हा मोठा वाला बघ केवढा आहे.
हा बघा, मोठा आहे आणि छोटे छोटे आहेत. आई ग, छोटे छोटे मासे.
फक्त एक असं जाळ एकदम बारीक वाला मोठा वाला बघ, मोठा वाला हे चिपकू आले आहेत
निक्या, ए निक्या,
सगळं खाऊन आम्ही लेककडनं जाऊन आता आम्ही जातो आहे
ए निक्या,
इको इको पॉइंटला जातो ना आपण? नाही माहित नाही, कुठेतरी जातोय.
अरे निक्या,
काय रे? ए बाय, मेला इकडे नको येऊ.
आई शप्पथ.
खॉफ मेला नको येऊ बोलतो इथे भाई. थोड्यासाठी फाटलेली की नाही.
तिथे सोबत हा ना, डायरेक्ट आला ना तू समोर.
भेटूया आपण डायरेक्ट स्पॉटला. माहित नाही कुठला आहे, मला तर नाही माहिती. हे लोक बोलते इको पॉईंट आहे, काय बोलते दुसरं आहे, ते दुसरं काय माहित नाही. आपण जाऊन बघणार. खतम.
काहीतरी हाय तिथे नंतर जाताना बघूया आपण.
इकडे इको पॉइंट
इको पॉइंट इथे
ए झिरो पॉईंट फोर किलोमीटर म्हणजे जवळच आहे.
इको पॉइंटला मी पोहोचलो आहे. I love Matheran. इथे तरी नस नशीब स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये हार्ट ब्रेक झाला यार, शिट, खरंच हार्ट ब्रेक झालाय सकाळपासून फिरून. पण मस्त आहे इको पॉइंट, छान आहे. फक्त आता मला बघायचं आहे मी जो आवाज देतो तो परत येतोय की नाही.
इकडनं जाऊ,
आवाज कुठून द्यायचा असतो?
पुढे जायचं ते इको पॉईंट साठी.
अजून वरती जायचंय?
हा मग
सॉरी, मी तुम्हाला वरती दाखवू शकतो, इथे मी आवाज ओरडून दाखवू शकत नाही.
हा इथे नाही नाही इथे वरती जायचं त्यासाठी. कुठे पण गेलो हे ठीक झालं. तू इथे
काकांचं बघा कसं चालू. ओ my God, तुम्हाला दाखवतो माझ्यासमोर. एवढं भारी आहे ना, एवढं भारी आहे ना, खूप भारी आहे.
बघाच बघा आता बघा तुम्ही,
दाखवू ना, बघणार तुम्ही, बघणार बघणार.
बस दाखव, बघा बघा तुम्ही बघा.
अरे मी तुम्ही नाही बघितलात ना तरी पण मी दाखवणारच आहे.
एक सेकंड. कडक. हे बघा कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे चायला. कसा वाटला तुम्हाला
व्ह्यू?
व्ह्यू? बोलून तुला हा कसा वाटला तुम्हाला हा सृष्टी?
हा निसर्ग सृष्टी हा सृष्टी, ही निसर्ग सृष्टी निसर्गाच्या, हे लक्षात ठेवा तुम्ही.
सृष्टी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला सृष्टी कशी वाटली? निसर्गाची सृष्टी म्हटलं. काय यार तुम्ही ईशा.
कमेंट करून सांगा मग कशी वाटते सृष्टी.
हा सृष्टी सोबत बोलते बघा. ए सृष्टी,
ही ही निसर्गाची नाहीये, ही वेगळी आहे.
ही निसर्गाची नाही आहे, ही त्याच्या मनातली
ए आता सृष्टी कोण?
अरे सृष्टी वेगळी आहे ती.
सृष्टी आहे. आई शपथ, काय भारी दृश्य. इको पॉइंट पण आम्ही बघितला, तुम्हाला मी दाखवतो. सगळे निघालेत, मी तुम्हाला दाखवतो इको पॉइंट. बारीक बारीक पाऊस सुरू झाला. आता ह्या लोकांना पण आलाय कंटाळा. आता फिरायचं पण बोललं तर जास्ती पॉइंट आम्ही घेत नाहीत. आता डायरेक्ट आम्ही निघतोय. काय चाललं बघा दोघींचं.
अप्पू आपला तो ट्रॅक.
तुम्हाला काय वाटतं मी मागे नाही, तुम्ही गपचूप गपचूप खाणार? हा
ऐक ना, तिने चिंगम खाते बाहेर काढलं तर लगेच चिंगम दुकान दिलंय तिने. ऐक ना, आपण तो ट्रॅक वरती असा असा वाला फोटो काढायचा. ओके ओके लपाव बघितला काय लपाव
तर डायरेक्ट आता आम्ही निघणार. आता गणपतीच्या कड्यावरती जायचं. सॉरी, गणपती कडा, गणपती कडाच बोलतात ना? हा सॉरी, कड्यावरच्या गणपतीकडे जाण्यासाठी काय करणार आता, सहन करावं लागतं.
कड्यावरचा गणपती आधीच बोलते तर धर.
त्यांची खाऊन पोट भरत नाही,
नशे
सस्ते
त्यांची खाऊन
करतोय,
नशे.
पोट भरत नाही.
सस्ते नशे करतोय कांद्यावाले. अरे यार
अरे संसार संसार अरे मागे येत नाही पुढचं गाणं.
जसा चुल्या काय बोलायचं यार, बोल ना बोल ना.
पिली काय बोल ना, बोल बोल बोल.
ए तो तो कांदा चाट नाही, चाट ना कांदा, कांदा चाट ना, लिक कर ना, लिक.
तुम्हालाच खायचं आहे, मी चाटेन, तुम्हालाच खायचं.
हा चालेल, चल चाटून दाखव पहिले.
नाही, तुम्हाला खायचं आहे म्हणून.
हे डबा काढ तू.
डब्बा डब्बा बिबा टीन बिन आणलाय बिअरचा.
बघा
बघा.
बघा काकू, हर्षी काकू, सॉरी हर्षी आई, बघा
बेवडा कोण आहे? लक्ष बघा पोराशी. कुठे पाठवता त्याला तुम्ही रात्रीचे?
हा आरे कॉलनी मधला बेवडा आहे.
आम्ही नीट त्याला फाट्याच्या बायकाला टेकून तो.
इथे कोणच नाही, फक्त आम्हीच आहे.
जंगल. बोलला असतो, राहू दे. लेक.
तुझ्या गोष्टी मला समजतात बाबा, पण तू चुकतोस.
हा, मनातला समजतं माझ्या भावाला.
पण हा खूप चुकतोय आयुष्यामध्ये, हे मला कळतंय.
नाही नाही,
ही काय हे कुठले चणा चणा मसाला आपण खाणार?
हे चणे आहेत की करवंद आहेत नक्की मला ते सांग.
कोणते काय काय
चणे आहेत की
अरे गोड वाले
गोडवाले आहेत?
गावठी आहेत गावठी.
माणसं पण आम्ही गोड आहोत, तर आम्हाला सगळं गोडच खावं लागतं.
मच्छर बघ त्याच्यामध्ये घुसून गोड आहेस तू मित्रा.
जास्त शिजले अप्पू. अप- ए, तुझा कोथिंबीर वाडीचे नाही ना, दोन ह्याच्यात कर, हे- एवढ्याच्यात मिक्स कसं होणार?
सॉस कोणी वाटलेला त्या डब्यात?
चालेल, टोमॅटो घालायचाच आहे तसा पण.
टॅमॅटो.
टोमॅटो.
टॅमॅटो वाला कोण आहे?
टमाटर.
हा हा.
टमाटर, अबे टमाटर हिंदी मराठी बोलायचा.
लाल टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, आ टमाटर आ.
टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर बडे. इथे इको येतोय इको पॉइंट पेक्षा.
चना मसाला गरम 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 तर नाही, आम्ही फक्त तयार करून ठेवलंय.
काय गेला गलपटला आपण. हे बघ, ह्याच्यामध्ये पण लिंबू आहे, चाट मसाला आहे,
त्यामध्ये लिंबू आहे, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि चणा आहे.
कोथिंबीर पण आणली.
हे चणी क्या इसमें चना है क्या? हे चणी इसमें चना है.
प्रे
अभी भी टमाटर कट रहा है.
ते बघ, त्यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे, बुक्कड चालू आहे, फक्त खायला येतील.
इन लोग का फोटोग्राफीज चल रहा है, फोटोग्राफीज. भीक मांगे. बाकी काय पण बोला, आमच्यामध्ये हाच एक अं, बोलतात ना ऍक्टर कॅरेक्टर वाटतोय हर्ष. ए हर्ष, कॅरेक्टर आहे भावा आजचा तू, आजचा तू कॅरेक्टर आहे. ए काहीतरी लोंबतंय, काहीतरी हाईट ना, हाईट ना, त्याची हाईट मोठीच पाहिजे होती. सॉरी बाबा, बघितलं ना. Bye bye Matheran.
कोई भी नहीं है यार.
ट्रेनमधून आम्ही उतरलो, आता आम्ही जाणार कड्यावरच्या गणपतीकडे. असे दोन रस्ते लागतात, त्या दोन रस्त्यांमधून खालच्या रस्त्याकडनं जायचं आम्ही. स्टेट येऊन तुम्हाला गणपती हा पाहायला भेटणार. जर तिकडे काय दुःख हे दुःख बोल, काय बोलतात तरी त्याला, ते फॉग येते त्याला काय बोलतात?
काय
दुःख ना, दुःखच बोलतात ना.
धुके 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 धुके
हा
दुःख झालंय मला खूप.
दुःख सर्व जाऊ द्या.
धुके
फॉग फॉग
धुके फॉग.
मरते मग कशी.
फॉग मधून फॉग जर आला ना तर आणखीन मजा येणार तर तिकडे शूट करायला. तर स्टेट येऊन आणि काही नाही बोलू शकत. शेवटी पाऊस आलेला आहे. मी त्याची वाट बघतच होतो की आता पडेल आता पडेल. मी शेवटी चल चल माफ केलं का. ओरिजिनल माझ्या आत्ता येणार आहे. हाय पाऊस सुरू झालाय. आस्वाद एवढा भारी वाटतं ना. आता मी तर वाट बघतोय मी कधी त्या कड्यावरच्या गणपती जवळ पोहोचतोय आणि तुम्हाला दाखवतोय. आणि मला सुद्धा बघायचंय ते की मी मी तर व्हिडिओ मध्ये पाहिलं होतं की खूप भारी आहे, पण आता मला लाईव्ह बघायचं आहे, लाईव्ह. सो भेटूया तिथे, तोपर्यंत मी आस्वाद घेतो त्या निसर्गाचा. बाय. मी तर भाई पैसे वसूल करणार, करणार म्हणजे करणार.
मौसम बरसाती चोली
ए खेकडा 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 खेकडा, कुठे आहे खेकडा? कुठे कुठे कुठे? हवं लपलाय खेकडा. त्यांना मध्ये मध्ये करायची सवय झाली आहे, बाकी काय नाही. तो बघा कुत्रा काही उडत आलाय बघा, त्यांचं काय वेगळं चालू आहे. तीन आशेची कमोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, गणपतीचा गोंडा रंगीला कसा गणपतीचा गोंडा. आम्हाला गाणी येत नाही तरी आम्ही मजा करतो. मी आता पोहोचलोय गणपतीच्या समोर. भाई साईड दे, साईड दे, साईड दे, साईड दे, बाजू दे, बाजू दे. ए, गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर जय. चला धीरे पोहोचूया. पाऊस असल्यामुळे यार आम्हाला पुढे जाता येणार नाही. सो आम्ही इथूनच बघणार आहे आणि पुन्हा रिटर्न रिटर्न जाणार आम्ही. त्या गोष्टीचाच फक्त रिग्रेट झालाय, बाकी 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 मजा खूप. अरे भाऊ हनुमान दादा आलेले आहेत, नाहीतर मला पकडशील. म्हटलं आम्ही आता पुढे आलो, फक्त इकडे बोर्डाची इकडनं रस्ता आहे पण आम्ही जाऊ शकत नाही पावसामुळे. सो मी फक्त इकडे घंटी वाजवू शकतो. छत्री पकड भावा. गणपती बाप्पा मोरया. इथूनच तुम्हाला नमस्कार.
आम्ही निघालो पडतीचा
शेवटचा स्पॉट होता आमचा. आता आम्ही रिटर्न घरा आता आम्ही रिटर्न घरी निघणार.
घरी जाणार
ते शब्द रस्ता फुटत नाहीत रे सध्या, बोबडी वळते माझी. सर्व मजा संपली आहे. ब्लॉगचा एंड जवळ आलाय. सध्या माथेरानचा एंड आलाय. Thank you, धन्यवाद, विजिट अगेन, धन्यवाद, विजिट अगेन.
झाली शेवट.
तर बघू जर कपडे बदलायला भेटले तर कपडे बदलू आणि पुढे जाऊ. सध्या चहा पिण्याच्या मूडमध्ये आहे आम्ही. हे चहा कोण कोण पिणार आहे?
मी आणि काहीतरी गरम गरम भाजी बी. चल चल.
तो नाश्ता आहे ना तो
अपेक्षा खूप आहेत पण यांना काही भेटणार नाही, फक्त चहा भेटेल भेटली तर.
सगळे पण फिरून गेलो असतो म्हणजे.
खूप भारी वाटतंय.
शब्द फुटत नाही, शब्द फुटत नाही, एवढं भारी वाटलंय. आणि जे नाही आले त्यांनी खूप मिस केलं, खूप म्हणजे खूप. सुनवायचं.
ललो मत बराबरी करो. सगळे घरी चालले. आमची गाडी सुद्धा तयार झाली, पण पुढे समोर बघा किती भारी आहे. चला आपली टॅक्सी रेडी आहे. आपली टॅक्सी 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 टॅक्सीत बसूयात आपण.
कोण नाही त्या मागे?
सगळ्यांच्या डोळ्यावर झोप आहे, पण आम्ही ही बनवलेली काय सोनाबेल नसतं रे, चनाबेल असतं ते. चनाबेल आहे ना, आम्ही दादर स्टेशनला बसून खातोय, जे आम्ही गणपती कडावरच्या गणपतीकडे आम्ही खाणार होतो. पावसाने गोंधळ गेला, आम्ही इकडे खातोय आता.